मित्रांनो, कसं आहात? आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे मित्रांनो. आणि आता मी सकाळी सकाळी उठलोय, आताच ब्रश केला आणि आता इथं पाणी तापायला ठेवलंय आणि इथं चहा ठेवलाय. आणि हे काल रात्री लेट झोपलो मी, म्हणून मी सकाळी लेट उठलो, साडे दहा वाजल्यात. आता आलाय ना मित्रांनो, लाईक सबस्क्राईब करून जा. अजून तुम्हाला असे नवीन नवीन ब्लॉग दाखवतो मित्रांनो. आणि काल रात्री जर तुम्ही व्हिडिओ बघितला असेल, माझा बड्डे होता, नंतर थोडासा छोटाच बनवला मित्रांनो, कारण का माझं मुंबईला जायचं कॅन्सल झालं म्हणून असं झालं आहे. तर मित्रांनो, आलाय लाईक सबस्क्राईब करून जावा, असेच नवीन नवीन ब्लॉग बघत राहा. चला दाखव मित्रांनो. आता मी चहा बी पिऊन झालाय माझा आणि आता डायरेक्ट मी आणि तिकडं आपल्या स्टुडिओची लाईट चालू आहे. आणि झाले माझ्या आंघोळ करून मित्रांनो. आणि बघा, आज पाऊस नाही तर ऊन पडलाय. बघा, ऊन लय पडलंय मित्रांनो सगळं. हे आता मी केक घेतलाय काल रात्रीचा माझ्या बड्डेचा राहिलेला.
फावडं घे.
पवन शेटच्या
तू फावडं घे, मी
पवन शेटच्या फ्रीजमध्ये ठेवलेला केक आणि आता खातोय. आणि आता पण कुठे चाललोय पवन शेट?
गोडा.
गोड्या माळावर ना. चल मग पटकीने आवर. चला मग मित्र मित्रांनो, आता आम्ही चाललोय शेतामध्ये एक खत टाकायला. आणि आता मी केक खात होतो मित्रांनो, तुम्ही बघितलेलं.
शेतात शेतात शेत.
आणि इथं आमचा पवन शेट बघा कसा खत घेऊन चाललाय. पवन शेट तिथपर्यंत पोहोचल्यानंतर मी येतो, काळजी करू नका.
बॅलन्स बॅलन्स.
बॅलन्स, ओ my God, पवनचा balance danger. पवन शेतकरी माणूस आहे ना पवन. आणि माझ्या हातात फावड आहे मित्रांनो.
तू काय केलीस का?
मी पण शेतकरी आहे, पण मी जास्त शेती करत नाही मित्रांनो.
मग काय करते?
चला मग मित्रांनो, दाखवतो तुम्हाला. मित्रांनो, आम्ही इथं आलो ना वडा पैसे आलोय.
हा, नदी आहे, नदी. हा, सानिकनी नदी केली.
<laughs> नदी नाही, नदी नाही, वडा आहे वडा.
मित्रांनो, इथं सानिकनी नदी केली आहे.
नदी वशी नाही रे वडा. मित्रांनो, आता आम्ही वड्या पैसे आलोय आणि निम्मा आमचं चालून झालंय.
दादा, ही एक प्रकारची नदी आहे, कारण का हे पाणी डायरेक्ट कुठं जातं?
हम्म.
नदी.
कुठं जातं? पंढरपूरला ना.
नदी.
नदीतून पंढरपूरला जातं नाही पाणी.
चंद्र.
आजवरती हे काय, ही पण चंद्रभागाच आहे मग.
लय डेंजर. तर मग मित्रांनो आता आम्ही चाललोय त्याच दिशेने, तुम्हाला सांगितलेल्या दिशेने चाललोय. मग अशी मित्रांनो माझ्या का हातातून फोन पडला, तर डेंजर फोन पडलाय ना, बाजूने एवढं क्रॅश आलत ना, डेंजर. त्या दिवशी पवन तू कुठलं पडणार होतास, ही कोंडी का पुढच्या? हा पुढच्या ह्याच्यातून पडणार होता पवन. तर मित्रांनो जरा शेतात जाऊ द्या, एवढं पण सीन नाही.
म्हशी घेते ते बाटटप, सस्ता बाटटप आहे हा गावाकडचा. म्हशी अशा रोज वड्यात येतात आणि बाटटप घेतात. हे गंगे बाजूला हो. हे बघा तिथे बसल्या तीन म्हशी.
ए राणे बाहेर रे.
तिकुंडी राणी येते या. इथं गंगी आणि चंदी आणि काळी. काळी अशी की ती लईच काळी आहे, पण तिची जन्मापासूनच काळी आहे.
मित्रांनो आता आम्ही आलो शेताकडे. इकडे पवन काम करतोय. मध्ये रस्ता गेलाय मित्रांनो, आणि ही पूर्ण इथून ते पूर्ण इथपर्यंत शेत आहे. आता तुम्हाला सिनेमॅटिक व्हिडिओ दाखवतो पवनचा. चला मग मित्रांनो सिनेमॅटिक व्हिडिओ दाखव.
A few moments later.
Well, you only need the light when it's burning low. Only miss the sun when it starts to snow. Only know you love her when you let her go. Only know you've been high when you're feeling low. Only hate the road when you're missing home. Only know you love her when you let her go. And you let her go.
मित्रांनो इथं आमचं हेच काम भेटलेलं पवनला, आणि पवन हेच काम करायला आलेला ना पवन. तर मित्रांनो आता सिनेमॅटिक व्हिडिओ कसा आलाय का नाही चांगला मित्रांनो. आणि हे पवननी मला सांगितलेलं सिनेमॅटिक व्हिडिओ बनवायला. तर पवन तुला काय वाटतंय का नाही ते सांग की जरा.
काय वाटत तिथे खेळ ना.
तर मित्रांनो तर जरा काम आहे मित्रांनो, तर आम्ही काम करतो, मग तुम्हाला असे नवीन नवीन ब्लॉग दाखवतो. आता आम्ही चाललोय घरी. घरी जाताना म्हणजेच की चुकलंय वाट नाही, चा वाट बरोबर आहे, त्या वाटीने आलोय त्या वाटीने जाते मित्रांनो.
चुकलंय वाट.
आणि आता आम्ही त्या कामासाठी आलो, ते ते काम झालंय. आणि आता पाऊस पण आला, आम्ही अंगावर काय घेऊन आलो नाही म्हणून आम्ही घरी पळतोय.
पावसाची लक्षणे दिसत आहेत का तुम्हाला? पावसाची लक्षणे. आणि पुढे पवन शेट चालू आहे. मी आता चालू आहे मस्तपैकी घरी मित्रांनो. आणि चला तुम्हाला सिनेमॅटिक व्हिडिओ दाखवतो मगाशी शेतामध्ये काढलेला, तसं इथं पण दाखवतो मित्रांनो. बघा तुम्ही कसं वाटतंय ते कमेंटमध्ये सांगा, लाईक सबस्क्राईब करून जावा.
Well, you only need the light when it's burning low. Only miss the sun when it starts to snow. Only know you love her when you let her go. Only know you've been high when you're feeling low. Only hate the road when you're missing home. Only know you love her when you let her go. And you let her go.
मित्रांनो आता आम्ही घरी आलोय मित्रांनो. आणि इथं पवन शेठ कसा अभ्यास करत बसलाय. मोत्या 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 मोत्या. तर मग मित्रांनो आता आम्ही चाललोय खाली. पवन येतोस ना? ये मग पटकेने आपला सिक्रेट रूम मध्ये. तर मग मित्रांनो मी चाललोय सिक्रेट रूम मध्ये. ये. चल मित्रांनो, चल दाखवतो तुम्हाला. मित्रांनो आता आमचं मस्तपैकी माझं जेवण झाले. आता मी आलो इथं सिक्रेट रूममध्ये. आणि मी उद्या चाललोय भोरला. भोर भोरला जाताना तुम्हाला ब्लॉग दाखवतो मित्रांनो. आणि आमचा पवन शेट बघा, रात्रीचे याची नाटके बघा कसे असते ते. तर मित्रांनो आता मस्तपैकी झोपतो. मी उद्याचा ब्लॉग लवकर दाखवतो तुम्हाला, कारण का आज उद्या मला लवकर उठायचं आहे. आणि या लाईक सबस्क्राईब करून जावा मित्रांनो.